Namaste, I am Abhijeet Jadhav, astrologer, numerologist and tarot card reader. Welcome to EkShaakti Parivar and wishing you a very happy and prosperous new year. आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत मूलांक एकच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष कसं जातं, त्यांच्यासाठीचा स्पेशल एंजल मेसेज काय आहे, त्यांच्यासाठीची रेमेडी काय आहे, कलर्स काय आहेत आणि त्यांचे डेज कोणते लकी आहेत, त्या सगळ्या गोष्टींची चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझं चॅनल Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला सुरुवात करूयात आता नंबर वन पासून. काय म्हणतायत नंबर वन, ज्या लोकांचा जन्म एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस या तारखांना झाला असेल कोणत्याही महिन्याच्या, त्यांचा मूलांक असतो एक. आणि हे लोक सूर्याच्या प्रभावाखाली येतात. सूर्याच्या प्रभावामुळं या लोकांमध्ये कर्तृत्व शक्ती चांगली असते, डिटर्मिन्ड पॉवर असतात. या लोकांना अधिकाराची आवड असते, मान सन्मानाची आवड असते. या हे नंबर एक वाले लोक कुणासमोर पडतं नमतं घेण्याची त्यांना सवय नसते. आपण म्हणतो ते खरं हे करण्याची सवय असते. या लोकांमध्ये डिसिजन मेकिंग कपॅबिलिटीज खूप चांगले असतात. मोठे मोठे पॉलिटिशियन्स, इंडस्ट्रियलिस्ट या नंबरचे असू शकतात. हे लोक जिथं जातात तिथं आपल्या स्वतंत्र बाण्यामुळे ओळखले जातात. तर आता बघूयात या लोकांसाठी दोन हजार चोवीस हे वर्ष काय घेऊन येत आहे. दोन हजार चोवीस हे इनिशियली तुमच्यासाठी थोडा स्ट्रगल घेऊन येईल, थोडं कॉम्पिटिशन तुम्हाला फील होईल की बाबा तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला कॉम्पिटिशन दिसतंय, तुम्ही जिथे प्रयत्न करताय तिथं ऑलरेडी खूप लोक प्रयत्न करतात अशा ठिकाणी, आणि मग तुम्हाला असं वाटेल की तुम्ही ही लढाई तुमची हारताय की काय, किंवा तुम्ही ज्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करताय त्या तुम्हाला मिळत नाही आहेत, असं तुम्हाला फील होऊ शकते इनिशियली काही मंथ्समध्ये. पण जसजसं टाईम पुढे जाईल, जसजसं तुम्ही पुढे प्रोग्रेस करत जाल, तसं डेस्टिनी तुमच्या फेवरमध्ये चालायला सुरुवात होईल. तुमच्या प्रयत्नाने तुम्हाला यश मिळायला सुरुवात होईल. जेवढे तुम्ही प्रयत्न कराल तेवढे तुम्हाला चांगल्या गोष्टी मिळायला सुरुवात होतील. पर्सनल रिलेशनशिपमध्ये जे प्रॉब्लेम चालू असतील तर ते या वर्षभरात संपुष्टात येण्याचे चान्सेस आहेत. या वर्षभरात नवीन ट्रॅव्हल प्लॅन्स बनताना दिसत आहेत. अब्रॉडमधून तुम्हाला काही प्र अपॉर्च्युनिटीज मिळतात. अब्रॉडमध्ये तुम्ही काही सेटलमेंटचा विचार करू शकता. या वर्षभरामध्ये जेवढ्या गोष्टी लास्ट इयर बिघडल्या होत्या त्या सुधारण्याचे चान्सेस बनताना दिसतात. आणि ज्या लोकांना स्वतःच्या हेल्थमध्ये इम्प्रूव्हमेंट हवी असेल त्या लोकांना त्यांच्या हेल्थमध्ये सुद्धा इम्प्रूव्हमेंट होताना दिसते. जे रिलेशन्स जे खराब होताना दिसत होते त्यांच्यामध्ये थोडीशी आता सुधारणा होताना दिसते. त्यामुळे हे वर्ष तुमच्यासाठी चांगलं आहे. डेस्टिनी तुम्हाला फेवर करतं, व्हील ऑफ फॉर्च्यून तुम्हाला फेवर करतं, त्यामुळे ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली आहे. या वर्षभरामध्ये जेवढा तुम्ही जास्तीत जास्त कायद्यांचं पालन कराल, कायद्यांना धरून चालाल, नियमांना, तत्वांना, एथिक्सना धरून चालाल, तेवढं तुमच्यासाठी जास्त चांगलं राहताना दिसतंय. जे काही लीगल वर्क्स तुमचे होते, जे काही लीगल गोष्टी तुमच्या चालू होत्या, जर तुमच्यावर कुठले खोटे आरोप होते, खोट्या गोष्टी चालू होत्या, काही केस कचेरीच्या गोष्टी होत्या त्या आता या वर्षात रिझॉल्व्ह होताना दिसतात. डेस्टिनी तुम्हाला फेवर करताना दिसते. जे लोक कमिटेड होते, जे जे लोक रिलेशनशिपमध्ये होते ते आता ते रिलेशनशिपमधून मॅरेजमध्ये जाण्याचा प्रयत्न करतील. मॅरेज या वर्षभरात होताना दिसत चान्सेस आहे. या वर्षात तुम्ही जेवढं स्वतःला इथिक्समध्ये बांधून ठेवाल, इथिक्स आणि कार्मिकली करेक्ट राहण्याचा प्रयत्न कराल, तेवढं तुमच्यासाठी जास्त चांगले रिझल्ट्स बघताना दिसतात. या वर्षभरात तुमचे लकी नंबर्स आहेत वन अँड टू. तुम्हाला लकी कलर्स आहेत light orange colour, light red colour तुमच्यासाठी जास्त लकी ठरताना दिसतो. संडे आणि मंडे हे डेज तुमच्यासाठी जास्त युजफुल ठरताना दिसतात, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घेतला पाहिजे. आता एंजलचा स्पेशल मेसेज काय आहे तुमच्यासाठी तो चेक करूयात. एंजल्स म्हणतात commitment, my commitment increases my joy and freedom. So हे वर्ष तुम्हाला सांगतंय की जेवढं तुम्ही तुमचं कमिटेड राहाल, मग ते तुमचे गोल्स असतील, तुमचं रिलेशनशिप असेल, तुमचं हेल्थ रुटीन असेल किंवा तुमच्या स्वतःबरोबर तुम्ही केवढे कमिटेड असाल, मग तुमच्या पर्सनल ग्रोथसाठी, स्पिरिच्युअल ग्रोथसाठी, तेवढं तुमच्या जास्तसाठी जास्त चांगलं आहे. कारण की या वर्षाचा मालक आहे शनी. कारण आपण दोन हजार चोवीसची टोटल केल्यावर आपल्याला मिळतो आठ आणि आठ म्हणजे शनी. शनी हा कर्माचा कारक आहे, शनी हा कमिटमेंटचा कारक आहे. जेवढं तुम्ही डिसिप्लिन्ड असाल, जेवढं कमिटेड असाल तुम्ही सगळ्या गोष्टींसाठी, मग ते पर्सनल असतील, प्रोफेशनल असतील, तेवढं तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी मिळताना दिसतोय. आणि एंजल्स असं म्हणतात की जेवढे तुम्ही कमिटेड राहता तेवढं तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये आनंद आणि फ्रीडम मिळणार आहे. सो तुम्ही त्या कमिटमेंटचा उपयोग करून घ्या. ते तुम्ही जेवढे कमिटेड राहण्याचा प्रयत्न कराल तेवढे राहा, इथिकली कार्मिकली करेक्ट राहण्याचा प्रयत्न करा. आता तुमच्यासाठीचा स्पेशल मेसेज काय आहे तो बघूया. या वर्षभरामध्ये बऱ्याचशा टाईमला तुम्हाला असं होईल की लोक तुमचे तुमच्याबरोबर जेलस फील करतायत किंवा काय करतायत, पण अल्टिमेटली तुम्ही ते तुमचा तुम्हाला नुकसान पोचवू शकत नाही आहेत, कारण की मा काली तुम्हाला प्रोटेक्ट करते आणि तुम्ही प्रत्येक गोष्टीपासून, प्रत्येक निगेटिव्हिटीपासून तुम्ही या वर्षभरात प्रोटेक्टेड राहणार आहात. या वर्षभरात थोडेफार सडन ड्रामॅटिक इव्हेंट्स होऊ शकतात, थोड्या आपण जेवढे एक्सपेक्ट केले नव्हते अशा काही गोष्टी घडू शकतात ज्या तुमच्या फेवरमध्ये असतील, त्यामुळे ती गोष्ट तुमच्यासाठी जास्त चांगली आहे. गुड लक तुम्हाला फेवर करेल, महाकालीचा आशीर्वाद तुमच्यासाठी राहील. जेवढं तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या लव्ह वन्ससाठी, तुमच्या आजूबाजूच्या लोकांसाठी, त्यांच्या प्रोटेक्शनसाठी जर तुम्ही काही प्रयत्न करत असाल, त्यांच्या सेफ्टीसाठी काही प्रयत्न करत असाल, तर ते तुमच्यासाठी जास्त चांगले राहतील. या वर्षभरात तुम्हाला सक्सेस मिळवून आणण्यासाठी तुम्हाला पेशन्स ठेवला पाहिजे. पेशन्स is a virtue ही गोष्ट तुमच्या लक्षात आली पाहिजे, कारण की जेवढा तुम्ही शांतपणे, समाधानीपणे पेशन्स ठेवून कामं करण्याचा प्रयत्न कराल तेवढे रिझल्ट चांगले मिळतील. सडन अँगर किंवा अचानक आलेला राग किंवा काही या गोष्टी तुमच्या लाईफमधल्या गोष्टी बिघडवू शकतात, त्यामुळे त्याचा प्रयत्न करा की जेवढा तुम्ही जास्तीत जास्त काम आणि कूल राहण्याचा प्रयत्न करता तेवढं तुमच्यासाठी जास्त चांगलं राहील. या महि या वर्षभरात तुम्हाला पॉझिटिव्ह अफर्मेशन्स तुम्ही तयार करा, एक डायरी बनवा आणि जे गोल्स तुम्हाला अचीव करायचे त्या रिलेटेड तुम्ही ती ते तुमच्या डायरीत लिहायला सुरुवात करा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला एखादा जॉब अचीव करायचा असेल किंवा एखादं बिझनेस डील क्रॅक करायची असेल तर तुम्ही सुरुवात करा, I am grateful for receiving this job, I am grateful for this receiving this dream job. असं तुम्ही सुरुवात करा आणि बघा तुमच्या लाईफमध्ये कसे पॉझिटिव्ह चेंजेस होत आहेत. या छोट्या छोट्या गोष्टी लाईफमध्ये तुम्ही वापरण्याचा प्रयत्न करा. या वर्षात जेवढा जास्तीत जास्त तुम्ही कमिटेड राहून गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल तेवढे तुम्हाला रिझल्ट चांगले मिळतील. शनी महाराजांची कृपा तुमच्यावर व्हावी यासाठी तुम्ही सूर्याची उपासना करा, शनी चालिसाचं पठण करा आणि मारु मारुती स्तोत्र हनुमान चालिसाचं सुद्धा पठण करणं तुमच्यासाठी जास्त योग्य राहील. या सगळ्या छोट्या गोष्टी वापरा आणि तुमच्या लाईफला अजून प्रॉस्परस बनवा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशाच इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा, लाईक कॉमेंट करा. Stay blessed, stay happy. Wishing you very happy and prosperous new year. Bye bye.